लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कॉम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
कोपरगाव नगरपालिकेच्या वतीने शहरातील नागरिकांना अनेक दिवसांपासून गढूळ आणि दूषित पिण्याच्या पाण्याचा पाणी पुरवठा होत असल्याने नागरिकांनी मोठा संताप व्यक्त केला आहे. नगरपालिका महिन्यात सध्या तीन वेळा पाणी पुरवठा करत असून तोही अतिशय दूषित, त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. दरम्यान कोपरगावच्या नागरिकांना होत असलेल्या अशुद्ध पाणी पुरवठ्याची दखल घेऊन आमदार आशुतोष काळे यांनी नुकतीच जलशुद्धीकरण केंद्राला भेट देऊन नागरिकांना शुद्ध पाणी पुरवठा करण्याच्या सूचना कोपरगाव नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. मात्र त्या सूचनांकडे नगरपालिकेने कानाडोळा केल्याचे चित्र आहे. एरवी छोट्या मोठ्या शहरातील समस्यांसाठी मोर्चे आंदोलने करणारे माजी व भावी नगरसेवक नागरिकांना दूषित होणाऱ्या पाणी पुरवठ्याबाबत गप्प का असा प्रश्न उपस्थित होत असून त्यांचे गप्प राहण्याचे कारण त्यांच्याकडे गेल्या दोन अडीच वर्षांपासून नगरसेवक पद नसल्यामुळे की काय असा प्रश्नही या निमित्ताने उपस्थित होत आहे. तेरा मे रोजी लोकसभेसाठी मतदान झाले. आजी माजी खासदारांनी गल्लीपासून दिल्ली गाजवली. गल्लीबोळात मत घेण्यासाठी पायपीट केली. तशीच पायपीट कोपरगावकरांना शुद्ध पाणी देण्यासाठी जलशुद्धीकरण केंद्रापासून मंत्रालय स्तरापर्यंत करावी अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांकडून होत आहे. आजी माजी लोकप्रतिनिधी कोपरगावकरांना भविष्यात तरी शुद्ध पाणी देण्यात समर्थ ठरतील का? का कोपरगावकरांच्या नशिबात काळ्या पाण्याची शिक्षा आणि दवाखान्याची भरती एवढेच आहे असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे.